Daryapur येथील माहेश्वरी भवन येथे माहेश्वरी भागवत सेवा समिती बनोसा दर्यापूर तर्फे गेल्या 25 सप्टेंबर पासून सुश्री रामप्रिया माई यांचे संगीतमय भागवत सुरू असून आज दुसऱ्या दिवस. या दुसऱ्या दिवसांमध्ये भक्तीही मनाने करणे आवश्यक आहे, नाहीतर मग शरीर मंदिरात मन मात्र घरी असे व्हायला नको. ज्याप्रमाणे एका चाबीने कुलूप बंद होते तर त्याच चाबीने कुलूप उघडल्या जाते. त्याकरिता मन चंचल होऊन चालत नाही. त्यांचं मन भागवत कथेला जाताना कुलूप लावलेलं असेल तरी 2 ते 3 वेळा ओढून पाहतात, बंद आहे किंवा नाही, असे होणे कामाची गोष्ट नसल्याचे असे प्रतिपादन सुश्री रामप्रिया माई यांनी केले. ते श्रीमद भागवत कथा अमृत ज्ञान यज्ञमध्ये बोलत होत्या. पुढे बोलताना त्यांनी सर्व ग्रंथाचे एकही चार शुद्ध करावे मन आपले असे त्या म्हणाल्या. आज त्यांनी नारद चरित्र परिच्छेद जन्म सुगमन कपिल देव उती तर 27 तारखेला ध्रुव चरित्र अजामिल उपाख्यान प्रल्हाद चरित्र नृसिंह अवतार आदी विषयांवर त्या मार्गदर्शन करणार आहेत. रोज दुपारी 2 ते 5 या दरम्यान माहेश्वरी भवन आकोट रोड दर्यापूर येथे कथेचे आयोजन केले आहे. तरी सर्वांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन माहेश्वरी भागवत सेवा समिती बनोसा दर्यापूरच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.